एक सुंदर, मोठी व मनाला स्पर्श करणारी स्वामी समर्थांची कथा. ही कथा भक्ती, संकटातून सुटका आणि स्वामींच्या अलौकिक कृपेवर आधारित आहे. स्वामी समर्थांची कथा. दीनबंधूच्या घरचा दिवा. अक्कलकोटपासून थोडे दूर असलेल्या एका छोट्या गावात गणू नावाचा गरीब पण अत्यंत निष्ठावंत भक्त राहत होता. त्याचं घर कच्चं, हाताला काम कमी आणि बायको आजारी. गावात सर्वजण त्याची परिस्थिती जाणून होते, पण मदत करणारे कुणी नव्हता. गणूचे एकच आधार, स्वामी समर्थ. ज्या घरात पुरेसं अन्नही नव्हतं, तिथे दररोज स्वामींचा नामस्मरणाचा दिवा मात्र कधीच विझत नसे. एकदा अचानक संकट. एक रात्र मोठा वादळ वारा आला. घराच्या छताचा एक भाग उडून गेला. पावसाचं पाणी घरभर शिरलं. गणूची पत्नी अचानक आजारी पडली. गणू हातात डोकं धरून बसला. स्वामी, माझ्यावर इतकी परीक्षा का? पण त्याचं मन मजबूत होतं. त्याने चिखलानं भरलेल्या घरात दिवा लावला आणि म्हणाला, स्वामी, आपण आहात ना? हा दिवा तुमच्याच विश्वासाचा. स्वामी अक्कलकोटात. त्याचवेळी अक्कलकोटात स्वामी भक्तांमध्ये बसले होते. अचानक स्वामी शांत झाले. स्वामी म्हणाले, अहो, गणूचा दिवा विझण्याच्या शक्यतेत आहे. आपण जायला हवं. भक्त ना समजूनही स्वामींच्या मागे निघाले. काही कोस चालून स्वामी गणूच्या घरापाशी पोचले. अलौकिक प्रसंग. गणू घराबाहेर बसून रडत होता. अचानक त्याला वाटलं, स्वामींचा सुवास का येतोय? डोळे वर केले तर स्वामी समाधानी मुद्रेने उभे. गणू लगेच पायाशी धरून रडू लागला. स्वामी, माझं घर, माझं सुख, माझं सगळं संपलं. स्वामी म्हणाले, अरे गणू, ज्याच्या घरात नामाचा दिवा पेटतो त्याचं काहीच संपत नाही. उठ, चल पाहू. स्वामी घरात गेले. चिखलाने भरलेल्या जमिनीवर त्यांनी तर्जनीने जमिनीवर रेषा काढली. क्षणात चिखल दूर झाला. जमीन कोरडी झाली आणि तुटलेल्या छताचा भाग आपोआप जुळला. गणू आश्चर्याने पाहतच राहिला. गणूच्या पत्नीला दिलेले जीवनदान. गणूची पत्नी शेवटच्या श्वासावर होती. स्वामी तिच्याजवळ बसले. तिच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाले, तिचा जीव अजून संपलेला नाही. गणूचा भक्तिभाव तिला आधार देईल. तिचा श्वास स्थिर झाला. काही क्षणात तिने डोळे उघडले. गणू दोन्ही हात जोडून नम्रपणे म्हणाला, स्वामी, मला कसली पात्रता? स्वामी हसले, तुझ्यातली पात्रता म्हणजे तुझा विश्वास. कथेचा संदेश. ही कथा सांगते की अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी सच्चा भक्तीचा दिवा विझू देऊ नका. स्वामींचं कृपाछत्र असलं की संकट क्षणभरात दूर होतात. विश्वास, श्रद्धा आणि नामस्मरण हेच खरे बळ.